प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
न समजलेले आईबाप या विषयावर भव्य व्याख्यान. नातं लेकीचे, माता पित्याचे, आजची सामाजिक गरज. खास विद्यार्थी आणि पालकांसाठी काळजाला भिडणारे व्याख्यान. प्रमुख व्याख्याते राष्ट्रभूषण पुरस्कार विजेते डॉक्टर वसंतजी हंकारे सर. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस सकाळी ठीक दहा वाजता. ठिकाण आसरा लॉन्स, कोपरगाव रोड, येवला. आयोजक कुणाल नरेंद्र दराडे, संचालक, कुणाल दराडे फाउंडेशन, येवला.
कुणाल दराडे फाउंडेशन आयोजित न समजलेले आईबाप, प्रमुख व्याख्याते राष्ट्रभूषण पुरस्कार विजेते डॉक्टर वसंतजी हंकारे सर यांचं भव्य व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम येवला तालुक्यातील विद्यार्थी व पालकांना निमंत्रित करतो आणि त्यांनी या व्याख्यानाला येऊन या ठिकाणी या कार्यक्रमाची शोभा वाढावी. हे व्याख्यान ही काळाची गरज बनलेली आहे आणि म्हणून पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता आसरा लॉन्स येवला आवर्जून या कार्यक्रमाला यावं. धन्यवाद.